कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी शिवारात चंद्रकांत भवानी शिंदे यांच्या वडिलोपार्जित मालकीचे गट क्रमांक 78 क्षेत्रात अनेकांनी अतिक्रमण केलं. या संदर्भात प्रशासकीय स्तरावर तक्रारी देखील केल्या. या संदर्भात अतिक्रमण काढण्याबाबत निकाल देखील चंद्रकांत भवानी शिंदे यांच्या बाजूने लागलेला आहे. मात्र राजकीय वरदहस्त आणि दहशतीमुळे ते अतिक्रमण काढले जात नाहीये. सदर शेती क्षेत्रावरील अतिक्रमण काढून लावलेल्या नोंदी रद्द कराव्या या मागणीसाठी चंद्रकांत भवानी शिंदे यांनी प्रांत कार्यालय शिर्डीसमोर आमरण उपोषण सुरू केलंय. याबाबतीत उपोषणकर्ते चंद्रकांत शिंदे आणि त्यांचा मुलगा राजू शिंदे यांनी माहिती दिली आहे.
मी राजू चंद्रभान शिंदे, चंद्रकांत भवानी शिंदे यांचा मुलगा. तर माझे वडील इकडे उपोषणाला बसलेले आहे. ते उपोषणाला बसण्याचं कारण असं की आमची जमीन आहे, वडिलांच्या वडिलांची जमीन आहे, आजूपाजी वडिलांची आमची कायमची जमीन आहे. ही जमीन असताना हे राजकीय पुढारी आणि कारखानदारी यांच्याकडे भरपूर आम्हा पैसा हे काही पण करतात. त्यांनी आमच्यावाल्या शेतीमध्ये अतिक्रमण केला, विहिरी खोदल्या, बंगले बांधले, काय अनेक प्रकरणं केले. आणि आम्ही जर बोलायला जावा तर आत्ता 2 महिन्यापूर्वी आमचे आई आणि वडील बोलण्यासाठी गेले तर त्यांनी टायगर ग्रुपचे माणसं बोलून त्यांना बेदम मारहाण केली. ते 4-4, 5-5 दिवस IC रूममध्ये होते. त्यांचे हात मोडले, पाय मोडले, तंगडे डोके फुटले, त्यांना अनेक काही इजा झाल्या. आणि आता सध्या आमच्या वडिलांचा जो मेंदू आहे तो काम करत नाही. काम करत नसल्यामुळं मला बोलणे भाग पडले. तर त्या संदर्भामध्ये मी बोलतो. तर आम्ही जे आमचं अतिक्रमण झालं, आम्ही नाशिक आयुक्त वगैरे यांना सगळ्यांना लेखी पत्र केले. त्यांनी सगळ्यांनी आदेश दिले, तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार यांना सगळ्यांना आपण आदेश दिले. तरी हे आदेश देऊन हे दबावाखाली हे काय काढू शकत नाही. मग आता हे जर काढीत नसले, समोरच्या पार्ट्या सगळ्या पैशावाले, आम्ही गरीब माणसं आहे आणि हे जर नाही काढलं तर मग आमचं प्रपंच उद्ध्वस्त होतो, आम्हाला काही साधनच राहत नाही. आणि यातून जर नाही नसेल काढलं तर मग जर काढणार जर नसेल तर आम्ही उपोषणाला बसू, आम्ही मरेपर्यंत बसू. आमचं आमरण उपोषण चालूच आहे. आणि आम्ही प्रांत साहेबांना कित्येक वेळा आम्ही यांना निवेदन दिले, प्रांत साहेब काय ऐकत नाही. त्याच्यामुळे आम्ही आज रोजी उपोषणाला बसलो.
चंद्रकांत भवानी शिंदे, राहणार कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. ते गट नंबर 78मध्ये 53 आर क्षेत्र जिनी जे अनधिकृत तर घरं, बंगले, नोंदी या रद्द करण्यात यावा एवढी प्रांताला विनंती आहे. ग्रामसेवक, तलाठी, सर्कल, मामदार आतापर्यंत कुठलेही कामं करती नाही. तर आयुक्त साहेब नाशिक रोड तेवढे कागदपत्र येऊनही बी निकाल प्रांतांनी निकाल देऊन बी तरी आतापर्यंत यांनी दखल घेतलेली नाही.
KVR news 24 ताससाठी प्रतिनिधी विशाल गुंजाळ, नाशिक.